शेतकरी बंधूंनो नमस्कार. Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर सेमी ॲटोमॅटिक पद्धतीचे हे कांदा निवडणी यंत्र आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही कांद्याची जी प्रतवारी आहे किंवा साईजनुसार निवडणी आहे तर ती तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही कांद्याची प्रतवारी किंवा साईजनुसार ग्रेडनुसार निवडणी करू शकताय. तर चाळण्याची जी साईज आहे ती 3 इंचपासून 2 इंच, 1.5 इंच, 1 इंच किंवा तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये आपण याला बनवलेली आहे. तर या 3 चाळण्यामधून तुम्ही 4 ग्रेडचे कांदे निवडणी करू शकताय. तर तुम्हाला जशा चाळण्या पाहिजे त्यानुसार आपण वेगवेगळ्या होलच्या चाळण्या या ठिकाणी बनवून देतोय. तर 5 चाळण्या मशीनला 3 कनेक्ट होतात आणि 2 चाळण्या आपण एक्स्ट्रा देतोय. तर साधारणतः एक 2 ते 3 मजूर दिवसभरात 70 ते 80 गोण्या या कांदा मशीनच्या माध्यमातून निवड करू शकताय. तर योग्य आणि अचूक निवड करण्यासाठी उपयुक्त असलेली ही onion grading machine Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली आहे. तर पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर-भाम चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या Onion Grading मशीनचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर बऱ्याचदा काय होतं की कांदा निवडणीच्या वेळेस मजूर वेळेवर मिळत नाही आणि मजूर जरी मिळाले तरी स्किल्ड लेबर तुम्हाला भेटत नाही आहे. तर लेबर स्किल्ड जर नसेल तर कांदा मिसमॅच सापडतो, कधी 2 नंबरमध्ये 3 नंबर, 3 नंबरमध्ये 4 नंबर, तर त्याचा फटका तुम्हाला लिलावाच्या वेळेस मार रेटमध्ये तुम्हाला मार बसतोय. तर त्याच धर्तीवर हे या मशीनच्या माध्यमातून तुम्ही अगदी अचूक आणि योग्य निवड करू शकता. आता याला जर बघितलं तर वर आपण इथून कांदा टाकतो. 1 नंबरचं जे आउटलेट आहे तुम्हाला ते 1 नंबरचं आउटलेट तुमचं इथून बाहेर पडतं आहे. इथं आपण गोणी लावण्यासाठी याला सिस्टीम केलेली आहे. तर आता हे जर होल्स बघितले, हे आपण एकदम एकाच साईजचे होल्स मारल्यामुळं ह्याच्यामधून जे काही लहान कांदा असेल तो तुमचा खाली जातो आणि ह्याच्यापेक्षा मोठा कांदा आहे तो इकडे तुमचा 1 नंबरमध्ये येतोय. हे तुमचं हुपर आहे. तर सॉरी, 2 नंबरचा जो कांदा आहे तो 2 नंबरचा कांदा तुमचा इथून बाहेर पडतोय. हे 2 नंबरला तुम्ही इकडे खाली 2 नंबरचा आउटलेट निघतोय. तसेच 3 नंबरचा जो आहे तो तुमचा इकडे 3 नंबरचा कांदा बाहेर पडतो आणि 4 नंबर जो काही लास्टला राहील तो तुमचा खाली पडतोय. तर पूर्ण असं तुम्ही 3 चाळण्यांमध्ये 4 ग्रेडचा कांद्याची निवड तुम्ही या ठिकाणी करू शकताय. तर ऑपरेटिंग एकदम सिम्पल आहे. जे तुमच्या रेग्युलरमध्ये शेतात काम करणारे लेडीज वगैरे असतील ते ऑपरेट करू शकतात किंवा घरगुती जरी तुम्ही घरच्या घरी 2-3 माणसांमध्ये देखील तुम्ही याचा वापर करून अगदी दिवसभरात 70 ते 80 गोण्या तुम्ही याची निवड, कांद्याची निवड अचूक आणि योग्य पद्धतीने करू शकताय. तर याच्यामध्ये मोटर किंवा इंजिन नसल्यामुळे व्हायब्रेशन कुठल्याही प्रकारचं नाही आहे. त्याच्यामुळे कांद्याचं आपण जे काय वरचा पाचोळा म्हणतो किंवा टरफलं म्हणतो ते अजिबात जात नाही आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आणि आता ह्याला खाली आपण टायर दिल्यामुळे पोर्टेबल आहे, मुव्हेबल आहे. एकच माणूस थोडं गेर ते पुढं घ्या ना, ओढून घ्या ना थोडं. तर तुम्हाला हवं तसं डिझाईन तुम्ही याच्यामधून हे करून घेऊ शकता.
तर पुढचं टायर आपण त्याला मुव्हेबल केलं दोन्ही साईडला वळवण्यासाठी इकडे इकडं. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी अतिशय उपयुक्त असलेलं, म्हणजे मजुरी खर्च व काबड कष्टापासून सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेलं हे Onion Grading Machine आहे. तर याची जी फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत आपण बनवलेली आहे, त्याच्यामुळं मेंटेनन्स याला कुठलाच नाही आहे तुम्हाला आणि मोटर किंवा इंजिन नसल्यामुळं वर्किंग एकदम स्मूथ आहे. आता हे जी वरची जी चाळणी, आता तुम्ही बेडवर जर कांदा केला तर 2 ते 3 ग्रेडमध्येच तुमचा कांदा निघतो. पण जर तुम्ही फेक कांदा किंवा वाफ्यात कांदा लावत असेल तर 4 ग्रेड होतात, कधी 5 ग्रेड होतात. तर तुम्हाला हव्या तेवढ्या चाळण्या तुम्ही याच्यामधून लावू शकता तुमच्या ग्रेडनुसार, किंवा जे लेअर वगैरे पण तुम्हाला पाहिजे तर वाढून वगैरे मिळतात. तर आता या ठिकाणी जर बघितलं तर इथे 1 नंबर कांदा तुमचा इथून बाहेर पडतोय. इथं तुमचा आउटलेट आहे, इथं आपण पिशवी लावण्यासाठी सेटिंग केली आहे. 2 नंबर कांदा तुमचा ह्याच्यामधून बाहेर येऊन 2 नंबरचं जे आउटलेट आहे ते तुमचं इकडं पडतंय. तसेच 3 नंबरचा परत बाहेर जाऊन 3 नंबरचा तिकडे आउटलेट पडतंय. अतिशय योग्य आणि अचूक बांधणी या कांदा मशीनची आपण या ठिकाणी केली आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. 8459204892 हा आपला नंबर आहे. या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपला मिळणार आहे. आणि 8459204892. वर उचल रे, कोण चांगलं आहे रे. तर हे आपले कस्टमरला आपण डिलिव्हरी देतो या ठिकाणी. यांनी एक 10 दिवसांपूर्वी आपल्याकडे मशीन बुक केलं होतं. काय म्हणले हा योगेश? तर तुम्ही देखील या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा जो नंबर आहे तो 8459204892. वर कर रे पुन्हा. तर प्रत्यक्ष डेमो जर पाहायचा असेल तर Indian Agro Industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर चाकणपासून 5-5.5 किलोमीटर अंतरावरती भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि अधिक माहितीसाठी 8459204892 या नंबरला संपर्क साधा किंवा अल्टरनेटिव्ह नंबर जर पाहिजे असेल तर 9699100225 या नंबरला देखील संपर्क साधून याची तुम्ही पूर्णपणे माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल.
9699100225 किंवा 8459204892 या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क साधा, घरबसल्या याची संपूर्ण माहिती मिळवा. ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल किंवा प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. धन्यवाद.